होता कोनाडा, त्यात होता पण
आमचा आजरा ब्राह्मण.
पुढचा.
मामाजीला वाढले, मामाजीने मला शाबासकी दिली, त्याचे मला हसू आलं, ते मी हसू तांब्यात भरलं, तो मी तांब्या गंगेला वाहिला, गंगेनं मला पाणी दिलं, ते मी पाणी शेताला घातलं, शेताने मला चारा दिला, तो मी चारा गाईला घातला, गाईने मला दूध दिलं, ते मी दूध बाळाला दिलं, मोराने मला पिसे दिली, ती मी पिसे फुले हसक्याला वाहिली, हसक्याने मला खिरापत दिली, ती मी खिरापत वाहून टाकली.
आता कुठलं तरी आणि दुसरं.
नणंदा भावजया दोघी जणी, घरात नव्हतं तिसरं कोणी, शिंग्यावरच लोणी खाल्लं कोणी, मी नाही खाल्लं वहिनीनं खाल्लं, आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बसीन ग, दादा तुझी बायको चोरटी, असू दे माझी चोरटी, घे काठी लाग पाठी, धराधराची लक्ष्मी मोठी.
ते दाखवायला नको कसं करायला नको.
अडोणी आळाच पाणी काढोणी, आळात होता शिंपला, आता बोंडला संपला.
संपला काय? ओळखणार ना सगळेजण मी आणलेली?
बोला खिरापत कसली, जणी तुम्ही बोला खिरापत कसली.
आटवड्या पटवड्या पोळ्या, अनारसे आणि सोनोळ्या,
हे नवे नवे बोला खिरापत कसली, नवे नवे बोला खिरापत कसली.
वाजवा की.
चिरमुरे डाळ
खोबरे
आणि पोहे
खोबरे, नवे नवे बोला खिरापत कसली. हे नवे नवे बोला खिरापत कसली.
हरली सकाळ
खुळे.
गणगाची उसळली हे
खुळे. खरे खरे
चला तुम्ही सगळे.
हे नवे नवे बोला खिरापत कसली. ओळखा ना आता सगळ्या, आता ओळखा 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 ओळखा. हे बघा, हा एवढा मोठा एकतर डबा, किती मोठा हा डबा, तरीही हा सगळ्यांना पुरणारा आहे. तुम्ही ओळखा ओळखा तुम्ही. कसल्या कसल्या गोळ्या बरोबर आहेत.
बडीशेपच्या गोळ्या.
नाही, बडीशेपच्या गोळ्या नव्हेत, लेमन गोळ्या नव्हेत, गोळ्या बरोबर आहेत. नाही, श्रीखंडाच्या गोळ्या नाही, जेम्सच्या गोळ्या नाहीत.
सगळा डबा माझा झालेला आहे.
पानाच्या लाल लाल गोळ्या.
तुम्ही आणि मी बरोबर आहे.
Yes yes yes, correct correct. आता एवढं सगळं भिशीचं खाल्ल्यावरती पान नको का खायला? म्हणून मग पानाच्या गोळ्या.
अय्यो.